मित्रो नमस्कार. शेष-विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. अजिंठ्याच्या सव्वीस नंबरच्या आणि अतिशय महत्त्वाच्या लेणीकडे आपण आहोत. ही महापरिनिर्वाणाची लेणी आहे. चोवीस फुटाची स्लीपिंग बुद्धा ही मूर्ती इथे आहे आणि याच्या बाजूला सत्तावीस आणि अठ्ठावीस नंबरची लेणी आहे ज्या की बंद आहेत आणि एकोणतीस नंबरची लेणी सगळ्यात वर आहे जिथे जायला रस्ता नाही. सव्वीस नंबरच्या लेणीपासून आता आपण एक नंबरच्या लेणीकडे पुन्हा परत जाऊया. पण जात असताना आपण या सगळ्या स्थळाचा इतिहास, हे कसं दृष्टी क्षेपास आलं, काय इथे सगळं होतं ते बघूयात. सव्वीस नंबरच्या लेणीचा बाहेरचा व्ह्यू आपण बघतो आहोत. मित्रो, तर घटना अशी घडली होती, तो दिवस होता अठ्ठावीस एप्रिल अठराशे एकोणवीस. ब्रिटिश सैन्याची एक तुकडी अजिंठ्याच्या जंगलात भटकत होती. शिकारीच्या मागावर असलेल्या जॉन स्मिथ या ब्रिटिश अधिकाऱ्याने वाघाला एका गुफेत जाताना पाहिलं आणि ती गुफा होती दहा नंबरची गुफा. आणि त्याच्या पाठोपाठ या गुफेत जॉन स्मिथ पोहोचले आणि आतील सौंदर्य पाहून त्यांना धक्काच बसला. हा युरोपियन सैनिक शिकारीच्या मागावर या परिसरात आला आणि दहा क्रमांकाच्या लेणीची सूर्यकमान त्याच्या दृष्टीस पडली. ही अजिंठा लेण्याची शोधाची सुरुवात होती. तोपर्यंत हा अमूल्य ठेवा जो आहे हा जगाच्या दृष्टीने एकदम गडप होता. दीड हजार वर्ष जवळपास तो अज्ञात राहिला आणि स्थानिक लोकांना या लेण्यांची माहिती होती पण महत्व कळलेलं नव्हतं. शेजारच्या माथ्यावरचे लेणापूर हे गाव तर लेण्यांच्या निर्मिकांची वस्तीच. पण कालावघात बुद्ध धर्माची पिछाड झाली आणि हा ठेवा अज्ञातात ढकलला गेला. अजिंठा हे गाव लेणीपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. या नावाचाही एक इतिहास असावा. तो इतिहास असा आहे की महामायुरी या चौथ्या शतकातील ग्रंथामध्ये बौद्ध तीर्थस्थळांच्या यादीत अजिंतजय या गावाचा उल्लेख आहे. दुसरा अंदाज या लेणीला अचित्य या बौद्ध भिक्खूचा विहार देखील म्हणतात. यावरून अजिंठा नाव पडले असावे असा अंदाज केला जातो. इतके वर्षे ही लेणी अज्ञात राहिली कारण बौद्ध धर्माची पिछाड झाल्यानंतर येथे वस्ती नव्हती. घनदाट जंगलामुळे ती लेणी झाकली गेली आणि पुढे मुस्लिम राजवटीतही अज्ञातच राहिली. देशातील बाराशे पैकी तब्बल हजार लेण्या ह्या ह्या एकट्या महाराष्ट्रात आहेत. खऱ्या अर्थाने बुद्धिस्ट सर्किट येथेच पूर्ण होते असं आपल्याला म्हणता येईल. नाशिक, पितळखोरा, घटोत्कच, गोवर्धन, भोकरदनमधील गोवर्धन, तेर, प्रतिष्ठान म्हणजे पैठण, जुन्नर, नालासोपारा हा त्याकाळचा व्यापारी मार्ग, त्या ठाई ठाई असलेल्या लेण्या, बुद्धविहार असा हा क्रम. या सगळ्या लेण्यांचाही काळ जो आहे तो वेगवेगळा आहे. भाजेपासून लेण्या खोदण्याची सुरुवात झाली.
ही परंपरा पुढे वेरूळमध्ये हिंदू, जैन, बौद्ध अशा सगळ्या धर्माच्या लेण्यांचा समूह आपल्याला दिसतो. जॉन स्मिथने लेणीचा शोध लावल्यानंतर पुढे चोवीस वर्षे तेथे काही काम झाले नाही. तेथे काही काम झाले नाही, पण ब्रिटिशांच्या शिरस्त्याप्रमाणे अहवाल तयार झाले, त्यावर अभ्यास झाला. पुढे अठराशे चौवेचाळीस साली ईस्ट इंडिया कंपनीने कॅप्टन रॉबर्ट गिलची नियुक्ती अजिंठ्यावर केली. गिल हा सैनिक गडी असला तरी मोठा एक चित्रकार होता. एका अर्थाने अजिंठ्याच्या कलेला एक पारखी मिळाला होता. त्याने लेणीची अवस्था पाहिली, झाडे झुडपे, वटवाघुळांची वस्ती, वानरांचा वावर. त्याने एक एक गुफा स्वच्छ करायला सुरुवात केली. एक एक खजिना त्याच्या पुढे उघडायला लागला आणि त्याने त्या चित्रांची प्रतिकृती काढायला सुरुवात केली. रॉबर्ट गिल आणि पारू यांची प्रेम कहाणी अजिंठा अजित अजिंठ्याच्या अविभाज्य भाग झाली. गिलने काढलेल्या चित्रांचे प्रदर्शन इंग्लंडमध्ये आयोजित केले, पण त्यापूर्वी ही चित्रे भस्मसात झाली. परंतु तोपर्यंत आधुनिक कला जगतात अजिंठ्याचे नाव पसरलेले होते. शेकडो वर्षांचा अज्ञातवास संपला होता. अजिंठ्याला जागतिक पटलावर नेणारा कॅप्टन गिल आजही भुसावळच्या ख्रिस्त स्मशानभूमीत चिरनिद्रा घेत आहे. अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतर ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार संपुष्टात येऊन इंग्रजी अंमल सुरू झाला आणि अजिंठ्याचे भाग्यच उजळले. एशियाटिक सोसायटीने या यासाठी पुढाकार घेतला. अठराशे बहात्तर साली जे जे स्कूलचे प्राचार्य जॉन ग्रिफिथ्स यांनी विद्यार्थ्यांकडून येथे चित्रे काढून घेतली. त्यांचा अजिंठ्यावरचा दुर्मिळ दुर्मिळ चित्रग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या ग्रंथालयात आहे. जगभरात केवळ तीन प्रती या ग्रंथाच्या असल्याने त्याचे मोल कळते. परंतु त्यांनी काढलेली चित्रे अठराशे चौवेचाळीस साली लंडनच्या आगीत भस्मसात झाली. यापूर्वी रॉबर्ट गिलने काढलेली पेंटिंग सुद्धा आगीत नष्ट झाल्या. पुढचा इतिहास सगळा ज्ञात आहे. आज अजिंठा जागतिक वारसदार म्हणून जाहीर झालेला आहे. तत्कालीन संस्कृती जशीच्या तशी डोळ्यासमोर उभी करणारी अजिंठा लेण्यांमध्ये स्त्री सौंदर्य आणि स्त्री प्रसाधनातील विविधता, वास्तवता आणि कलात्मकता आहे. यासोबतच अप्सरा, राण्या, दासी, सामान्य स्त्रिया यांच्या वैशिष्ट्यांचे चित्रण आढळते. राजा, गरीब, संन्यासी, बाल, वृद्ध, यक्ष, किन्नर, पशुपक्षी, वृक्ष, लता, फळे, वस्त्राभूषणे, चौरस्ते, राजदरबार, वाहने वापरातील वस्तू यांचे दर्शनही या लेणीत होते. त्यामुळे तत्कालीन संस्कृती जशीच्या तशी प्रत्यक्ष डोळ्यासमोर उभी राहते. इसवी सन पूर्व दोनशेच्या सुमारास लेणी खोदण्यास सुरुवात झाली. पैठणच्या सातवाहन घराण्यातील सम्राटांनी ही सुरुवात केली. सातवाहन काळात लेणी क्रमांक आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, पंधराचे खोदकाम झाले. पुढे पाचशे वर्ष काम बंद पडले. पुन्हा पाचव्या शतकात गुप्त, वाकाटक आणि बदामीच्या चालुक्यांनी तेथील लेण्यांचे खोदकाम केले. वाकाटक काळात लेणी क्रमांक एक, दोन, सोळा, सतराचे सोळा, सतरा व एकोणवीसचे खोदकाम झाले. इसवी सन पूर्व दोनशे ते इसवी सन सातशे म्हणजे सुमारे नऊशे वर्षांच्या कालखंडात सिद्धहस्त कलाकारांच्या किमान तीस पिढ्या अखंड राबल्या असतील. त्यातील एकाचेही नाव इतिहासात सापडत नाही. देशात साधारणतः बाराशे लेणे आहेत. अठराशे चोवीस साली जनरल सर जेम्स अलेक्झांडर यांनी अजिंठ्यास भेट दिली आणि अठराशे एकोणतीस साली रॉयल एशियाटिक सोसायटी आपला अहवाल सादर केला. अठराशे चौवेचाळीस साली Court of Directors of East India Company तर्फे कॅप्टन रॉबर्ट गिलची अजिंठ्याच्या या खजिन्यावर नेमणूक झाली. अजिंठ्याच्या या निसर्ग सौंदर्यात रॉबर्ट रमला. पारू नावाच्या भिल्ल स्त्रीवर रॉबर्ट मोहित झाला. त्याने तिच्याशी लग्नही केले. अठराशे छप्पन साली पारू मरण पावली. पुढे या दोघांची प्रेम कहाणी अजिंठ्याच्या अजिंठ्याचा अविभाज्य भाग झाली. पारूच्या समाधीवर गिलने लिहिलेलं To the memory of Paru who died on twenty three May eighteen fifty six हा संदेश आजही आढळतो. पारू गेली आणि रॉबर्टच्या हातातील ब्रशही गेला. पारूच्या मृत्यूनंतर रॉबर्ट गिलने ब्रश खाली ठेवून हाती बंदूक घेतली. अठराशे सत्तावन्नच्या बंडाच्या वेळी गिल पुन्हा फौजेत दाखल झाला, लढला, पण तिथेही त्याचे मन रमेना म्हणून बंड मोडल्यानंतर पुन्हा अठराशे एकसष्ट साली त्याने चित्रकलेला वाहून घेतले. अठराशे चौसष्टमध्ये भुसावळ येथे रॉबर्टने अखेरचा श्वास घेतला. अठ्ठावीस एप्रिल अठराशे एकोणीस रोजी शोध लागलेल्या लेणीला रॉबर्ट गिलच्या रूपातून पारखी मिळाला. मित्र हो, अजिंठा लेण्यांचा हा सर्व इतिहास आपण जाणून घेतला. अजिंठा लेण्यांना आपण आवर्जून भेट द्यायसाठी या. जागतिक हे वारसा स्थळ आहे. एकदा तरी, जसं असं म्हणतात की एक तरी ज्ञानेश्वरीची ओवी माणसानं अनुभवली पाहिजे, तसं आपला इतिहास समृद्ध इतिहास जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर अजिंठा लेण्यांना आपण आवर्जून एकदा तरी भेट दिली पाहिजे.
अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव शेष विशेष Refresh with Nilesh. धन्यवाद.